नमस्कार, मी Kavita Kajale, B R news channel प्रस्तुत महासंवाद मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. खूप काही दिवसांपासून महानगरपालिकेच्या निवडणुका रखडल्या होत्या, अखेर काही दिवसांवर त्या येऊन ठेपल्या आहेत. तर आज आपल्यासोबत इच्छुक उमेदवार म्हणून उपस्थित आहेत समाजसुधारक आणि खूप जणांना प्रचलित आहे त्यांचं नाव किरण पवार. त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची नेमकी तयारी काय आहे, जनतेसाठी त्यांचे ध्येय काय आहेत आणि कशा पद्धतीने ते पुढील वाटचाल करणार आहेत. नमस्कार सर, महासंवादमध्ये आपलं स्वागत.
नमस् नमस्कार. पहिला मी बी आर न्यूजचं मनापासून आभार घेतो व आपण जे महासंवाद कार्यक्रम केला आहे त्याबद्दल मी बी आर न्यूजचं अभिनंदन करतो आहे.
कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात लढवण्यासाठी निवडणूक?
सोलापूर शहर सोलापूर शहर ज्या प्रभागावर सोलापूर शहराचं लक्ष असतं त्या प्रभाग क्रमांक सातमधून इच्छुक आहे आम्ही.
यापूर्वी काय सामाजिक किंवा राजकीय कोणकोणती कामे केलेली आहात?
माझी आई नगरसेविका मंदाकिनी पवार ह्या दोन हजार सतरा ते बावीसपर्यंत शिवसेनेच्या नगरसेविक म्हणून निवडून आले. दोन हजार एकवीसला आम्ही आमदार विजयकुमार देशमालक म्हणजे ज्यावेळेस उद्धवसाहेब मुख्यमंत्री असतानासुद्धा आम्हाला बजेट मिळत नसल्यामुळं प्रभागाच्या विकासासाठी आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये दोन हजार एकवीसला प्रवेश केला व महापालिकेमध्ये भारतीय जनताची पक्षाची सत्ता असल्यामुळं त्या माध्यमातून व सोलापूर शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमालक यांच्या माध्यमातून आम्ही भरपूर प्रमाणात प्रभागामध्ये कामं केलेली आहेत.
तुम्हाला सारखं म्हणजे जनतासुद्धा पाहते, सारखं तुम्ही शहर उत्तरचे जे म आमदार आहेत विजयकुमार देशमुख त्यांच्यासोबत खूप दिसता.
आता कालच्याच मुलाखतीवरनं आमदार साहेब कार्यकर्त्यांबरोबर राहतात, ज्यांनी भारतीय जनता पक्ष दोन हजार चारपासून भारतीय जनता पक्ष वाढवण्यामध्ये व कार्यकर्ते घडवण्यामध्ये व महापालिकेवर सत्ता आमदार विजयकुमार देशमालक पालकमंत्री असताना महापालिकेमध्ये सत्ता आणले, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणले, त्याचबरोबर मला वाटतं विधान परिषदेवर पण सत्ता आणले, बाजार समिती आणले आणि त्या माणसांनी आजपर्यंत आमदार साहेबांनी आजपर्यंत कार्यकर्ते गोळा करायची आणि कार्यकर्त्याची एक मोठी टीम जर कोण तयार केली असेल तर आमदार साहेबांनी तयार केली. त्यांनाच त्यांच्या कामाला व त्यांच्या स्मिताला व त्यांच्या प्रत्येक गोष्टीला भाळून मी आमदार साहेबांचा एक मानस मुलगा म्हणलं तर चालेल, पण त्यांनी भरभरून प्रेम केलं आणि प्रभाग क्रमांक सातमध्ये पस्तीस ते चाळीस कोटी रुपयाचं बजेट दोन हजार बावीस ते सव्वीसमध्ये आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी दिलं आणि आम्ही आमदार देशमुख मालक जे म्हणतील तेच आम्ही करणार आहे.
जनतेसमोर कोणते मुद्दे घेऊन आता निवडणूक लढवण्याची तयारी आहे तुमची?
आता प्रभागामध्ये जेवढे रस्ते झालेत किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं पुढचं सुशोभीकरण असेल एक, एक कोटी साठ लाख, छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल सत्याऐंशी लाख, छत्रपती संभाजी महाराज पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते छत्रपती नवेस पोलीस चौकी हा रस्ता असेल दोन कोटी सत्याऐंशी लाख. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी पुतळा सुशोभीकरणाला आमदार साहेबांनी पंच्याहत्तर लाख रुपये दिले. त्याचबरोबर प्रभागामध्ये निराळ वस्ती असेल किंवा हांडे प्लॉटमध्ये असेल आपण दोन दवाखाने केलेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज चौक निराळ वस्ती पूल ते खमितकर अपार्टमेंट, त्याचबरोबर छत्रपती निराळ वस्ती पूल ते शरद पवार शाळा ते ॲम्बेसिडर हॉटेल, त्याचबरोबर ॲम्बेसिडर हॉटेल ते मला वाटतं प्रभाकर महाराज मंदिर, हे दोन कोटी शहाऐंशी लाख रुपयाचं पण परवा उद्घाटन केलेलं आहे. आणि प्रभागामध्ये जेवढे ड्रेनेज लाईन म्हणजे काही ठिकाणी रस्ते केले पण आपण मुळामध्ये पाणी करून ड्रेनेज करून रस्ते करून प्रभागाचा विकास करण्याचं काम केलेलं आहे. आणि आमचं काम बोलतं आहे. आम्ही जे काम केलेलं आहे आमदार साहेब विजयकुमार देशमुखाच्या माध्यमातून, तर आमचं काम बोलतंय, जनता आमच्याबरोबर शंभर टक्के राहणार आहे.
उमेदवार इच्छुक खूप सारे आता नि- निवडणुकीला उतरणार आहेत, त्या उमेदवारांपेक्षा तुम्ही वेगळे कसे? जनतेला हे काय म्हणजे नि- तुम्ही संदेश देणार आहात की त्या उमेदवारांपेक्षा मी वेगळा कसा?
आता हो का दोन हजार बारापासून ते आतापर्यंत उद्या पाणी येणार आहे आमची मॅसेज जाते. त्याचबरोबर मी आमदार साहेबांना काय म्हटलं, मला तिकीट द्या किंवा माझ्या आईला द्या किंवा माझ्या बायकोला द्या, पण आमच्या घरात कुणाला पण तिकीट द्या, आम्हाला जनतेचं काम करायचं आहे. मलाच द्या म्हणून मी बसलो नाही, माझ्या बायकोला द्या किंवा माझ्या आईला द्या, आम्हाला जनतेचं काम करायचं आहे, त्यामुळं आम्ही तिकीट मागतोय आणि जनता आम्हाला निवडून देणार. माझी आई नगरसेवक राहिली तरी आम्हीच काम करणार आहे, मी राहिलो तरी मीच करणार आहे, घरचे राहील, बायको राहिली, श्रद्धा किरण पवार राहिली तरी मीच काम आम्हीच काम करणार आहे. मग आम्हाला जनतेचं कामासाठी नगरसेवक म्हणून निवडून देणार आहेत. बाकीच्यांचं कसं ध्येय नसेल, त्यांना म्हण प्रत्येकाला वाटते मलाच पाहिजे मलाच पाहिजे. अरे पण आपल्याला जनतेची सेवा करायची आहे, मग कुणाला मिळू दे, माझ्या बायकोला मिळू दे, आईला मिळू दे किंवा मला मिळू दे, मला जनतेची सेवा करायसाठी मला जनता निवडून देईल.
राजकारणातला आदर्श कोण आहे तुमचा?
माझ्या राजकारणाचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज आणि त्याबरोबर आमदार विजयकुमार देशमुख मालक व माझे वडील स्वर्गीय शंकर पवार.
मग जनतेसाठी आता काय तुमचा संदेश असणार आहे की जनतेने काय करायला पाहिजे निवडून देण्यासाठी तुम्हाला? कुठ कुठ- कोणत्या गोष्टीवर तुमच्या त्यांनी विश्वास ठेवून तुम्हाला निवडून द्यायला पाहिजे?
आता ड्रेनेज झाले, पाणी झाले, एवन माझ्या प्रभागामध्ये निराळवस्तीमध्ये एक दवाखाना आहे, तिथं आपण बी पी शुगरच्या गोळ्या मोफत देतोय आठशे लोकांना. त्याचबरोबर हांडी प्लॉटला एक दवाखाना आहे. प्रभागामध्ये सगळे रस्ते झालेले आहेत, राहिलेले ते मुख्य रस्ते ते पण आता एक दोन चार दिवसात चालू होऊन संपेल. त्याचबरोबर आमचं पुढचं विजन काय आहे, पुढचं विजन आम्ही मतदान मागताना मी हे करेल, मी ते करेल, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत मॅडम. माझं पुढचं विजन आहे की प्रत्येक नगरामध्ये, म्हणजे मी विजन घेऊन चाललो, प्रत्येक नगरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे घरी बसून किंवा ज्येष्ठ आजी असेल किंवा ज्येष्ठ आजोबा असेल घरी बसून त्यांनी वैतागलेले असतील, त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र. दुसरं जे म्हणजे ज्या शाळेमध्ये कॅम्प्युटर शिकवतात आपल्याला, पण कॅम्प्युटर शिकवताना प्रत्येकाच्या घरी कॅम्प्युटर राहणार नाही. मग माझी इच्छा आहे की जे सर्वसामान्य असतील किंवा ज्याच्याकडे कॅम्प्युटर नाही ते त्यांच्यासाठी कॅम्प्युटर केंद्र प्रत्येक नगरामध्ये किंवा एक दोन नगरामध्ये एक दहा कॅम्प्युटरचं एक कॅम्प्युटर केंद्र, म्हणजे ते पण प्रवाहामध्ये यायला पाहिजे. म्हणजे माझी युवक उद्या येणार, माझा येणारा मतदार पण शिकला पाहिजे. आणि तिसरं, आमच्या प्रभागामध्ये जुनी मिलची ज्या शहाण्णव एकरला पाणी पुरवत होती, त्याचबरोबर जुनी पोलीस लाईन असेल, धरमशी लाईन असेल, जुनी मिल चाळ असेल, एन जी मिल चाळ असेल, ह्या चाळीला पाणी जुनी मिलच्या विहिरीचं येत होतं. आमच्या चाळीमध्ये मला वाटतं गरम पाणीचा नळ पण होता जुनी मिलच्या विहिरीचा. आता ती विहीर म्हणजे पाणी आहे पण पूर्ण गाळबीळ पडलेलं आहे, तर त्याचं पुनर्वसन करून, सोलापूरला पाण्याची टंचाई आहे, त्याचं पुनर्वसन करून व्यवस्थित गाळबीळ काढून माझ्या प्रभागाला येणाऱ्या काळामध्ये वापरण्यासाठी पाणी देण्याचं एक ध्येय आहे. म्हणजे आता तर लागत नाही पाणी, महापालिका एक दिवसाआड किंवा दोन दि रोज देऊ शकतील, पण ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरज पडेल त्यावेळेस त्या विहिरीचा वापर आपल्याला वापरण्यासाठी होऊ शकतो. ते एक विजन आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण नागरिकांना जेवढ्या सुखसुविधा देतील, मी म्हणजे मत मागायला घरापर्यंत आणि काम करायला दारापर्यंत हे ब्रीद वाक्य आहे आणि एकच आहे, काम बोलते.
तर आपण उमेदवारांच्या भूमिका आता ऐकून घेतलेल्या आहेत. आता निर्णय आहे तुमचा. पाहूया महासंवाद कार्यक्रमात पुढील इच्छुक उमेदवारासोबत आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत नमस्कार.